अपने क्वार्टरली या मंथली टारगेट्स पूरा करने के लिए बैंक के एग्जीक्यूटिव मिस सेलिंग करते हैं,
बँकेत एफ डी करायला जाताय का? तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि मगच जा. तुम्ही समजा बँकेत एफ डी करायला गेले आणि बँकेच्या एम्प्लॉईनी तुम्हाला एफ डीच्या नावाखाली एखादी इन्शुरन्स पॉलिसी चिपकवली किंवा विकली. असं बऱ्याचदा होतं. माझे कित्येक असे गुंतवणूकदार आहेत, सिनियर सिटीजन असतात जे साठ वर्ष बासष्ट वर्षाचे असतात, त्यांना आम्ही एफ डी करायला सजेशन्स देतो, त्यांचं फायनान्शियल प्लॅनिंग आपण केलेलं असतं. तर ते बँकेत एफ डी करायला जातात आणि बँकेचा एम्प्लॉई त्यांना सांगतो की सर, ही पॉलिसी जी आहे हिच्यामध्ये तुम्हाला एफ डीपेक्षा जास्त रिटर्न्स येतील आणि एफ डी सारखी सेफच आहे, म्हणून त्यांना इन्शुरन्स पॉलिसी विकली जाते. आणि मग ती इन्शुरन्स पॉलिसी जेव्हा कॅन्सल करायची असते त्यावेळेस भरपूर मनस्ताप होतो, भरपूर फॉलोअप घ्यायला लागतात आणि मग ती पॉलिसी कॅन्सल झाली होती मग ते पैसे येतात. त्यामुळे जर तुम्ही एफ डी करायला जाताय बँकेमध्ये तर पहिले चेक करा की तुम्ही एफ डीच करतायत ना. आणि हे एकच उदाहरण आहे असं नाही, बऱ्याच वेळेस तुम्ही एफ डी करायला गेले तर बँकवाला तुम्हाला म्युच्युअल फंड विकतो. आता त्यामुळे कधीही तुम्ही बँकेमध्ये एफ डी करायला जाताय तर फक्त एफ डीच करताय की नाही हे चेक करा. इन्शुरन्स पॉलिसी किंवा म्युच्युअल फंड जर ते देत असतील तर एकदा तुमचा जो फायनान्शियल ॲडवायझर असेल त्याच्याशी विचारून घ्या. आणि हे जे मी सांगतोय ते काही मी नाही सांगत आहे, तुम्ही आपले जर रेग्युलेटर बघितले I R D A किंवा आर बी आय यांच्याकडे कित्येक कंप्लेंट तुम्हाला मिळतील किंवा त्यांच्या पोर्टलवरती पण मिळेल.
गलत प्रोडक्ट लोगों को बेचते हैं। यह भी एक प्रकार का हनी ट्रैप है।
वीस ते तीस टक्के ज्या वार्षिक कंप्लेंट येतात त्याच्यातल्या वीस ते तीस टक्के कंप्लेंट या मिस सेलिंगच्या असतात, कस्टमरला प्रोडक्ट चुकीचं सांगून विकलेले असतात. त्यामुळे ज्या ठिकाणी जाताय तुम्ही बँकेत गेले, जर तुम्हाला एफ डी करायची असेल तर तुम्ही एफ डीच करा. हां, जर तुम्हाला इन्शुरन्स घ्यायचा असेल तर ते तुमच्या ॲडवायझरकडून घ्या किंवा तुमचा जो फायनान्शियल सल्लागार असेल त्याच्याकडून घ्या की तो तुम्हाला नंतर सर्व्हिस चांगली देईल. आणि तुम्हालाही जर अशी काही फायनान्शियल इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. Thank you.
Disclaimer. Mutual funds are subject to market risk. Please read the offer document carefully.